नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने गाजरचा हलवा कसा करायचा ते बघणार आहोत. हा गाजरचा हलवा तुम्ही अगदी कमी खर्चामध्ये बनवू शकता. आपण यामध्ये दूध वापरणार नाही ना तुम्हाला खवा वापरायची गरज नाही. तर हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो गाजर मस्त असे बारीक किसून घेतलेले आहेत. तर बारीक किसणीने आपल्याला किसून घ्यायचे. तर मी इथे अशा या बारीक किसणीने किसून घेतलेले आहेत. तुमच्याकडे ज्या आकाराची किसणी असेल त्या आकाराच्या किसणीने तुम्ही हे गाजर किसून घेऊ शकता. तर मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम करायला. त्यामध्ये आपण हे गाजर टाकून घेऊया. तुम्हाला हे गाजर तुपामध्ये भाजायचे असतील तरी तुम्ही तुपामध्ये भाजू शकता, पण मी इथे आधीच हे असेच आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर याचं पूर्ण पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं. हे थोडं नरम पडेपर्यंत आपल्याला हे थोडं परतवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, मस्त असं नरम झालेलं आहे आणि याला थोडं पाणी पण सुटलेलं आहे. इथे बघू शकता, हे थोडं पाणी आपल्याला आणखी सुकवून घ्यायचं आहे. इथे थोडं पाणी सुकलेलं आहे. यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर मी इथे 1 ते 1.5 वाटी साखर टाकणार आहे. तुम्हाला गोड किती हवं त्याप्रमाणे तुम्ही साखर टाकू शकता. तर मी इथे 1.5 वाटी साखर टाकलेली आहे. यामध्ये साखर टाकून मस्त असं मिक्स करून घ्यायचं. याला थोडंसं पाणी सुटतं तर हे पण पाणी आपल्याला मस्त असं आटवून घ्यायचं आहे. म्हणजे याला सारखं परतवत राहायचं, म्हणजे याला बूड पण लागणार नाही आणि साखर पण छान वितळेल आणि याचं पाणी पण सोकून जाईल. गाजर आपले मस्त यामध्ये सॉफ्ट झालेले आहेत. तर हे मस्त असं गाजर शिजल्या गेलेलं आहे. इथं मी 1 वाटी दुधावरची मलाई घेतलेली आहे. तर ही 2 ते 3 दिवसाची मलाई अशी जमा करायची आणि ती यामध्ये वापरायची. तर ही मस्त अशी मलाई आपण यामध्ये टाकणार आहोत. तर आपल्याला दूध वापरायची गरज नाही आणि खवा पण वापरायची गरज नाही. तर यामुळं आपले मस्त अशी गाजरचा हलवा खूप छान होतो. आणि यामध्येच आपल्याला थोडंसं हे गाजरचा हलवा शिजू द्यायचा आहे आणि हे मस्त परतवून घ्यायचं आहे.
तर इथे आणखी थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तर हे पाणी आपल्याला सर्व सोकवून घ्यायचं आहे. तर 5 मिनिटासाठी आपल्याला हा गाजरचा हलवा आणखी शिजू द्यायचा आहे. तर इथे मी घट्ट तूप घेतलेलं आहे. तर अगदी 2 चम्मच यामध्ये तूप घालायचं. तुम्हाला तूप किती हवं त्याप्रमाणे तुम्ही तूप घेऊ शकता. आणि हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपला गाजरचा हलवा मस्त असा पटकन झालेला आहे. यामध्ये आपल्याला गाजरचा हलवा झाल्यावर वेलची पावडर टाकायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही आपल्या याचं पूर्ण पाणी सोकलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे. तर मी इथे अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे आणि ती यामध्ये मस्त अशी मिक्स करून घ्यायची. तर बघा इथे आपला मस्त असा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. तर हे खाली आपण काढून घेऊया. इथे मी काही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. तर यामध्ये आपण हे ड्रायफ्रूट टाकून घेऊया. काजू, बदाम आणि किशमिश असे मस्त यामध्ये वरून टाकायचे, म्हणजे दिसायला पण हे गाजरचा हलवा खूप मस्त दिसतो आणि हा गाजरचा हलवा खायला पण खूप मस्त लागतो. तर असा गाजरचा हलवा तुम्ही कमी खर्चामध्ये करू शकता. तर अगदी सहज तुम्ही हा गाजरचा हलवा झटपट पण बनवू शकता, जास्त वेळ पण लागत नाही बनवायला. मधल्या वेळेस मुलं काही खायला मागतात तेव्हा तुम्ही हा गाजरचा हलवा करून देऊ शकता. तर असा तुम्ही गाजरचा हलवा नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.